सुमारे 102 TMC पाणीसाठ्याची क्षमता असणाऱ्या मराठवाड्यातील जायकवाडी प्रकल्पातील उपयुक्त पाणीसाठा गुरुवार दिनांक 8 रोजी दुपारी 12 वाजता 25.28% पोहोचला होता. दुसरीकडे गोदावरी पात्रातून जायकवाडीत येणाऱ्या पाण्याच्या आवकेमध्ये मात्र प्रचंड घट झालेली आहे. मराठवाड्यातील सिंचन किंवा पाणीपुरवठा योजनेसाठी जायकवाडीतील पाणीसाठा अत्यंत महत्त्वाचा आहे. नगर नाशिककडील वरच्या भागातून गोदावरी पात्रात जायकवाडीच्या दिशेनं पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला असून त्यामुळे 30 जुलै रोजी सायंकाळनंतर जायकवाडी प्रकल्पात येणाऱ्या पाण्याच्या आवकेत वाढ होणे सुरू झाले. 5 ऑगस्टला सकाळी 6 वाजता 24,607 क्युसेकने सुरू असलेली आवक 10 वाजता 42,331 क्युसेकवर पोहोचली होती. दुपारी 12 वाजता मात्र आवकेमध्ये किंचित घट होऊन ती 39,022 क्युसेकने सुरू होती. त्यावेळी प्रकल्पातील उपयुक्त पाणीसाठा हा 14.26% पोहोचला होता. त्याच दिवशी दुपारी 3 वाजता ही आवक वाढून 66.367 क्युसेकवर पोहोचली होती. त्यामुळे रात्री 10 वाजता 66,367 आवक सुरू होती. त्यावेळी प्रकल्पातील उपयुक्त पाणीसाठा 17.18% पोहोचला होता. 6 ऑगस्टला सकाळी 6 वाजता आवक घटून 58.535 क्युसेकवर आली होती. सकाळी 10 वाजता पुन्हा आवक वाढून 66.367 क्युसेकवर गेली. दुपारी 12 वाजता 57.317 क्युसेक, दुपारी 2 वाजता 18.268 क्युसेकने आवक सुरू होती. यावेळी प्रकल्पातील उपयुक्त पाणीसाठा 20.30% आला होता. 7 ऑगस्टला सकाळी 6 वाजता 37,895 क्युसेकने सुरू असलेली आवक 13,574 क्युसेकपर्यंत खाली आली. दुपारी 2 वाजता पुन्हा आवक घटून 9,049 क्युसेकवर आली आणि त्यावेळी प्रकल्पातील उपयुक्त पाणीसाठा 24.35% आला होता. सायंकाळी 6 वाजता ही आवक 19,609 क्युसेकपर्यंत वाढून प्रकल्पातील उपयुक्त पाणीसाठा 24.72% गेला होता. गुरुवार सकाळी 6 वाजता आवक पुन्हा घटून 10,302 क्युसेकवर आली. दुपारी 12 वाजता आवकेमध्ये घट होऊन 8,044 क्युसेकने सुरू होती. प्रकल्पात एकूण 45 TMC एकूण 102.72 TMC पाणीसाठ्याची क्षमता असणाऱ्या जायकवाडीची 76.65 TMC उपयुक्त पाण्याची क्षमता आहे. गत काही दिवसात पाण्याच्या झालेल्या आवकेमुळे प्रकल्पात एकूण 45.45 TMC पाणीसाठा झाला आहे. त्यापैकी जवळपास 19.38 TMC हा उपयुक्त पाणीसाठा असल्याची माहिती प्रकल्प प्रशासनाने दिली आहे.